Shri Swami Samarth. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी माझ्या भक्ती चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. Shri Swami Samarth. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामी आपल्यासोबत आहेत की नाहीत, हे संकेत किंवा हे आपण कसं ओळखायचं. चला तर मग आता स्वामींच्या प्रार्थनेने आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती गंगातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वादि साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तं नमामि. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला आता आपण स्टार्ट करूया. चला मग, ज्या दिवशी आपण अगरबत्ती किंवा काहीही परफ्यूम न मारल्या मारत मारला नाही तरी पण आपल्याला आपल्या घरामध्ये अचानक एकदम अशी खुशबू अगरबत्ती लावल्यासारखी येऊ लागली की समजून जायचं स्वामी आपल्या घरातच आहे. आणि एखादी वेळेस की आपण स्वयंपाक केला आणि एकदम साधा एकदम सिंपल स्वयंपाक आपण केला, त्या दिवशी तो स्वयंपाक एकदम चविष्ट आणि खाण्यामध्ये सगळे वावा करू लागले, त्या दिवशी समजायचे की महाराज आपल्यासोबत जेवणाला बसलेले आहेत. अचानक आपल्याला एक कॉल येतो आणि आपल्याला माहिती होतं की माझं जे काम थांबलेलं होतं एवढ्या दिवसापासून ते काम माझं आता पूर्ण होणार आहे, समजायचं स्वामी माझ्यासोबत आहे. किंवा एखाद्या दिवशी आपल्या घरी कोणी पाहुणे आले आणि त्यांच्यासोबत लहान बाळ आलं, त्या बाळाच्या येण्याने जे आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण झालं, घरामध्ये एकदम आनंदही आनंद वाटू लागला, समजायचं स्वामी पण घरातच आहे. जातं. फक्त आपण त्यांची व्यवस्थित नामस्मरण करायचं मनापासून, स्वामींना हाक द्यायची, स्वामी तुम्ही कुठं आहात, स्वामी लगेच धाव घेतात. भक्तांच्या संकटासाठी ते नेहमी तत्पर असतात. माझे स्वामी. एका वेळेस केंद्रामध्ये एका भाऊने प्रश्न मांडला. खूप तणाव होता त्यांना आणि खूप त्रास पण होत होता. कर्ज खूप होतं, कर्जबाजारी झालेले होते. त्यांना सुचत नव्हतं काय करायचं म्हणून ते हा प्रश्न घेऊन केंद्रात आले आणि त्यांना तिथून सेवा मिळाली की तुम्ही स्वामी चरित्र पारायणाचे तीन अध्याय आणि अकरा माळी नित्यनेमाने करा. ते भाऊ हे ऐकून आणि ही सेवा घेऊन घरी गेले. त्यांनी सेवा करायला सुरुवात केली आणि एका महिन्यामध्येच त्यांना इतका छान अनुभव आला.